परभणीत संतप्त शेतकऱ्याचा रोष, जिल्हाधिकाऱ्यांची गाडी फोडली. परभणीत आज दुपारी एक धक्कादायक घटना घडली आहे. अतिवृष्टी आणि पीक नुकसानीची मदत न मिळाल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्याने थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकृत गाडीवरच आपला संताप काढला. पालम तालुक्यातील चाटोरी येथील संतोष रावण पैके या शेतकऱ्याने परभणी येथे जिल्हाधिकाऱ्यांची गाडी फोडली असल्याची माहिती समोर आली आहे. या शेतकऱ्यास पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे असं महाराष्ट्रातलं शेतकरी म्हणत नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू. फडणवीस साहेब, तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि तुम्ही केला नसल्यामुळे बच्चू भाऊनं महाएल्गार पुकारलाय, म्हणून मी मंत्र्याची गाडी म्हणून फोडली, माझा हात फ्रॅक्चर केलाय हो का. हे सोळा हजार पाचशे तुम्ही देतो म्हणला आणि आता तीन हजार चार हजार हेक्टरी पडायले. मला राग अनावर झाला. मी शेतकऱ्याच्या बाजूने लढणार आहे, शेतमजुराच्या. माझे दोन्ही पाय तोडा, मला आता गोळी घाला, भेट नाही मी. अहो, उपराष्ट्रपतीचं मतदान झालं, आता साडेपाचशे भाजपच्या बाजूने झाले आणि तीनशे खासदारांना ह्या देशातल्या काँग्रेसच्या बाजूने मतदान केले. काँग्रेस आता देशात परत येणार, काँग्रेसची लाट, हे लक्षात ठेवा तुम्ही. मी काँग्रेसचा माणूस नाही, पण शेतकऱ्याच्या बाजूने बोललो. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिल्यांदा शेतकऱ्याची कर्जमाफी करणारा महाराष्ट्रातला एकमेव मुख्यमंत्री कोण असाल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे. मला तुम्ही गोळ्या घालावं भेट नाही मी. तुम्हाला सांगतो, अठरा हजार पाचशे देतो म्हणून तुम्ही घोषणा केली, तीन हजार चार हजार दिला. फडणवीस साहेबाचं हे सगळं चुकीचं वागणं, कर्जमाफी दिली नाही, अठरा हजार पाचशे म्हणून दिले नाही, सतत आश्वासन देणं. मोदी साहेब म्हणले शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू.
SatyaKetu मराठी, आवाज सत्याचा.